आजच्या शॉर्टमधील प्रश्न, दिलेल्या आकृतीतील रेखांकित भागाचा शेकडा किती? आता हे किती भाग आहे ते बघायचं. आता सुरुवातीला प्रश्न कसा सोडवायचा, किती चौरसाचे येतं? 1, 2, 3 आणि 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. एकूण चौरस किती येतं याच्यात? तर 16 येतं. हे 16 काय 100%. आता काय करायचं आहे, आता रेखांकित चौकोन किती असतील? आता हे दोन मिळून हे अर्धा आणि अर्धा 1, हा आणि हा अर्धा 1, 2 झाले, हा अर्धा आणि हा अर्धा 3 झाले, आणि ह्या अर्धा आणि ह्या अर्धा 4. मग रेखांकित भाग किती इथं? 4. 16 किती इथं? 100%. तर 4 किती टक्के? कसं सोडायचं? तिरकस गुणाकार करायचा. 4 गुणिले 100 भागिले 16, 4 चौक 16, 25 चौक 100. किती टक्के आलं? 25%. रेखांकित भाग 25% आकृतीतील दिलेला आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.